मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे कॅनलच्या जवळ रविवार 13 जुलै रोजी सकाळी 7च्या सुमारास एका 24 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन या तरुणाचे प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहे. मृतदेहावरील जखमा आणि फाटलेली पॅन्ट यावरून हा खुनाचा प्रकार आहे की अन्य हे मात्र पोलीस तपासानंतरच निष्पन्न होणार आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. परभणीजवळ असलेल्या संबर येथील ओंकार बंशीधर गायकवाड वय 24 वर्ष असे मृतदेह सापडलेल्या तरुणाचे नाव पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले आहे. रविवार 13 जुलै रोजी सकाळी 7च्या नंतर सेलू देवगाव फाटा या महामार्गावर मोरेगाव परिसरात असलेल्या कॅनलजवळ या 24 वर्षीय तरुणाचे प्रेत आढळले. घटनेची माहिती पोलिसांना कळताच प्रभारी पोलीस अधिकारी संजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस हवालदार विष्णुदास गरुड, पोलीस हवालदार अजय रासकटला, पोलीस हवालदार नितीन राठोड, जगन्नाथ मुंडे, माधव कांगणे, मोरेगावचे पोलीस पाटील तुळशीदास मगर यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी श्रीनिवास सोळंके यांच्या रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहे. दरम्यान पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली असून परभणीजवळ असलेल्या संबर येथील हा तरुण असल्याचे निष्पन्न झाले आहे. दरम्यान संबर हे गाव घटनास्थळापासून दूर आहे आणि अंगावरील जखमा व फाटलेली पॅन्ट या अवस्थेत आढळून आलेला मृतदेह हा खुनाचा प्रकार असावा. मयत ओंकार गायकवाडच्या मृत्यूचे नेमके कारण मात्र पोलीस तपासानंतरच निष्पन्न होणार आहे. दरम्यान ओंकार गायकवाड या तरुणाने त्याच्या हातावर गोंदवलेले रुपाली हे नाव कोणाचे आहे हे कळले तर पोलीस तपासात लवकरच खऱ्या कारणापर्यंत पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.